नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, ज्या अतिशय महत्त्वपूर्ण दिवसाची आपण वाट पाहता त्या दिवसासंबंधीचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ. फेज थ्री जिल्हांतर्गत बदली अपडेट. इलिजिबल राऊंड वनमध्ये तीस पसंतीक्रम भरलेल्या ज्या शिक्षकांना त्यांच्या पसंतीक्रमातील शाळा मिळणार नाही त्यांचा इलिजिबल राऊंड टूमध्ये समावेश होईल. इलिजिबल राऊंड वनमध्ये फॉर्म न भरलेल्या शिक्षकांची अवघड क्षेत्रात किंवा स्वतःचा तालुका वगळून इतर कोणत्याही तालुक्यात रँडमली बदली होईल. म्हणजे ज्या शिक्षकांनी इलिजिबल राऊंड म्हणजे शिक्षक संवर्ग चारमध्ये फॉर्म भरला नाही अशा शिक्षकांची कोणत्याही तालुक्यामध्ये रँडमली त्यांची बदली होईल. इलिजिबल राऊंड टूमध्ये समावेश झालेल्या शिक्षकांना पुन्हा तीस पसंतीक्रम किंवा जिल्ह्यातील तीस शाळा उपलब्ध नसतील तर उपलब्ध असतील तेवढ्या शाळांचा पसंतीक्रम भरावा लागेल. म्हणजे इलिजिबल राऊंड टूमध्ये मिनिमम तीस शाळा भरण्याची आवश्यकता नाही, जेवढ्या शाळा उपलब्ध असल्या तेवढ्या शाळा तुम्ही भरू शकता. इलिजिबल राऊंड टूमध्ये पसंतीक्रमातील शाळा न मिळालेल्या शिक्षकांची आणि या राऊंडमध्ये पसंतीक्रम न भरणाऱ्या शिक्षकांची रँडमली जागांवर उपलब्ध जागांवर बदली होईल. म्हणजे इलिजिबल राऊंड टू नंतर एकही बदलीपात्र शिल शिक्षक शिल्लक राहणार नाही. इलिजिबल राऊंड टू संपल्यानंतर अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्यासाठी शेवटचा सातवा राऊंड सुरू होईल. बदलीपात्र शिक्षकांची बदली प्रक्रिया इलिजिबल राऊंड वन तेरा ऑगस्ट रोजी पूर्ण होईल. बदली झालेल्या शिक्षकांची यादी, इलिजिबल राऊंड टूमध्ये समावेश झालेल्या शिक्षकांची यादी आणि सुधारित रिक्त पदांची यादी तेरा किंवा चौदा ऑगस्ट रोजी ई ओ किंवा सी ओ लॉग इनला उपलब्ध होईल. म्हणजे शिक्षक संवर्ग चार म्हणजेच इलिजिबल राऊंड वन ज्या शिक्षकांची बदली झाली त्या शिक्षकांची यादी त्यांना आपल्याला कोणती शाळा मिळाली हे तेरा ऑगस्ट किंवा चौदा ऑगस्टला प्रसिद्ध झालेल्या यादीनुसार त्यांना समज समजेल. त्यानंतर इलिजिबल राऊंड टू म्हणजे शिक्षक संव शिक्षक बदलीचा पाचवा टप्पा हा सुरू होईल.